औद्योगिक नवकल्पना आणि शाश्वत विकासाच्या मार्गावर अग्रगण्य ठरलेल्या Endress Hauser India Automation Instrumentation Private Limited या बहुराष्ट्रीय कंपनीने छत्रपती संभाजीनगरातील आपली लेव्हल आणि प्रेशर मापन साधने, लेव्हल आणि प्रेशर निर्माण करणारी यंत्रसामग्री तसेच उपाययोजना सुविधा मोठ्या प्रमाणावर विस्तारित करण्याचा संकल्प केला आहे. याबाबत त्यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. पाहुयात.
सो आज Endress and Hauser level and pressure डिव्हिजनचं capacity expansion आज आम्ही घोषित केलं आहे. ह्या प्रोजेक्टमध्ये आम्ही सात हजार पाचशे स्क्वेअर मीटर म्हणजे जवळपास पंच्याहत्तर हजार स्क्वेअर फूट जागेचं नवीन कन्स्ट्रक्शन करणार आहे. ही बिल्डिंग कंप्लीट एअर कंडिशन्ड असणार आहे आणि ह्यामध्ये एन्व्हायरमेंटसाठी लागणारी सगळी काळजी घेण्यात आलेली आहे. ह्या बिल्डिंगमधून आम्ही आमची कॅपॅसिटी जवळपास अडीच पट वाढवणार आहे. आम्ही ह्यामध्ये लेवल मेजरमेंट आणि प्रेशर मेजरमेंटचे प्रॉडक्ट्स प्रोड्यूस करू. ह्याशिवाय आमची एक ग्लोबल सोर्सिंग ॲक्टिव्हिटी आहे, ती पण आम्ही ॲड करू. सध्या आम्ही जवळपास एक लाख इन्स्ट्रुमेंट्स वर्षाचे बनवतो, तर आता ही कॅपॅसिटी आमची अडीच ते तीन लाख होईल. ह्या लेवल आणि प्रेशरच्या बरोबरच लिक्विड ॲनालिसिस म्हणून आमची एक अजून ग्रुप कंपनी आहे, त्यांच्यासाठी काही जागा ह्या एक्सपान्शन प्रोजेक्टमधली वापरण्यात येईल. तर ह्यामध्ये ते बेसिकली जे लिक्विड ॲनालिसिसचे प्रॉडक्ट्स आहेत, म्हणजे जे पॅरामीटर्स लिक्विडचे मेजर करण्याचे पॅरा आहेत, ते मॅन्युफॅक्चर करणार आहेत. ह्या प्रोजेक्टला कम्प्लिशनला साधारणतः दीड वर्ष लागेल आणि ही एक state of the art building असणार आहे. कन्स्ट्रक्शन साधारणतः कंप्लीट खर्च जो आहे तो एक अराउंड शंभर कोटीचा आहे ह्याचं एस्टिमेशन.